आज मी तुम्हाला टोमॅटोची कढी कशी बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे.
मी 2 टोमॅटो उकडत ठेवले आहेत. थोडंसं यात मीठ टाकलेलं. टोमॅटो उकडेपर्यंत आपण खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. थोडंसं खोबरं घातलं. यात मी या 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ॲड करते. यात मी हा एक उभा चिरलेला कांदा ॲड करते. यात कोथिंबीर ॲड करते. यात थोडंसं पाणी ॲड करते आणि बारीक मिक्सरला एकदम लावून घेते. तेल गरम करून घेतलं, त्यात थोडीशी मोहरी ॲड करते, कढीपत्ता ॲड करते, 4-5 लसणीच्या पाकळ्या. यात आता बारीक चिरलेला कांदा ॲड करते. उकडून घेतलेले 2 टोमॅटो त्याची व्यवस्थित सालं काढून स्मॅश करून घेतला एकदम, खूप मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर ॲड करते आणि मिक्स करून घेते. 1 चमचा हा घरात बनवलेला करी मसाला ॲड करते मी, मिक्स करून घ्यायचं. मी हे बारीक लावलेलं वाटण ॲड करते. खोबऱ्याचं वाटण लावून घेतलं, त्याच भांड्यात थोडंसं पाणी ॲड करून मी यात पाणी ॲड करते. तुम्हाला जेवढं पातळ कमी जास्त हवं तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. यात मी हे चवीपुरतं मीठ ॲड करते. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करते. याला अशी 2 ते 3 वेळा उकळी येऊ द्यायची. 2 ते 3 वेळा उकळी आली तसं आता गॅस बंद करायचा आणि वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची.
टोमॅटोची Curry recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये लिहून कळवा. Thanks for watching.